डिप्लोमा फर्स्ट इयर इंजिनिअरिंगच्या कॅप राऊंड वनचा उद्या शेवटचा दिवस आहे. म्हणजेच काय, कॅप राऊंड वनमध्ये डिप्लोमा फर्स्ट इयरसाठी ज्या विद्यार्थ्यांना एखादं कॉलेज आणि कोर्स मिळालेला आहे त्यांनी 6 ऑगस्टच्या आत एकतर बेटरमेंट करणं 1000 रुपये देऊन गरजेचं होतं किंवा आहे आणि जर का तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं असेल तर 6 ऑगस्ट म्हणजे उद्या शेवटचा दिवस आहे. ते फ्रीज करून त्या संस्थेमध्ये किंवा कॉलेजमध्ये जाऊन ॲडमिशन घेणं गरजेचं आहे. काही विद्यार्थी असे आहेत की ते अजूनही त्यांनी फ्रीज किंवा not freeze म्हणजेच बेटरमेंट असं केलेलं नाही. त्या सर्व विद्यार्थ्यांना मी सांगू इच्छितो की 6 ऑगस्ट म्हणजे उद्याची शेवटची तारीख आहे. जर तुम्ही उद्या बेटरमेंट किंवा not freeze केलं नाही, तुम्हाला दोन किंवा दोनपेक्षा जास्तीचा ऑप्शन मिळालेला आहे आणि तुम्ही बेटरमेंट म्हणजेच not freeze केलं नाही 1000 रुपये देऊन, तर तुम्हाला जी मिळालेली सीट आहे ती तुमच्या हातून निघून जाईल. परंतु ज्या विद्यार्थ्यांनी बेटरमेंट म्हणजे not freeze केलेलं आहे 1000 रुपये देऊन, ते सर्व विद्यार्थी 8 ऑगस्ट, 9 ऑगस्ट किंवा 10 ऑगस्टला पुन्हा ऑप्शन फॉर्म भरू शकतात, नवीन ऑप्शन्स टाकू शकतात, तुमच्या ऑलरेडी असलेल्या लिस्टमधले काही ऑप्शन्स कमी करू शकतात. त्यामुळे प्रत्येकाने ती क्रिया करायचीच आहेत. काही विद्यार्थी असे आहेत की त्यांना कॅप राऊंड वनमध्ये जे मिळालेलं आहे त्यांना ते बिलकुलच नको आहे. मी त्यांना पण माझी पर्सनल रिक्वेस्ट अशी आहे, सजेशन अशी आहे की something is better than nothing. जर तुम्ही 1000 रुपये पे करून not freeze म्हणजेच बेटरमेंट करून ठेवलं तर ती फक्त तुमच्या हाती राहते. तुम्ही ती त्या कॉलेजला किंवा कोर्सला ॲडमिशन घेणं कंपल्सरी नाही. त्यामुळे तुम्हाला जरी वाटत असेल की मला ते बिलकुलच नको आहे, ते मला कॉलेज आवडतच नाही, मी ते चुकून टाकलेलं आहे, तरी पण मी सांगेल की 1000 रुपये एनिवे तुम्हाला केव्हा तरी भरायचेच आहेत. त्यामुळे बेटरमेंट करा, 1000 रुपये द्या, जेणेकरून तुमच्या हाती काहीतरी तर राहील शेवटपर्यंत. आणि जर का तुम्हाला कॅप टू आणि कॅप थ्रीमध्ये पण काहीच नाही मिळालं आणि तुम्ही 1000 रुपये पे करून ती सीट निश्चित केली नाही तर ती पण निघून जाईल आणि कॅप दोन आणि तीनला तुम्हाला काहीच नाही मिळालं तर तुमच्या हाती ऑब्व्हियसली काहीच नाही राहणार आहे. सो 1000 रुपये एनिवे केव्हा तरी भरायचे आहेत, म्हणून तुम्ही बेटरमेंट केलेलं बरं. आता ज्या विद्यार्थ्यांना एक नंबरचं ऑप्शन मिळालेलं आहे त्या विद्यार्थ्यांचं ऑटो फ्रीज झालेलं आहे. त्यांनी ॲडमिशन घेणं 6 ऑगस्ट म्हणजे उद्या त्या कॉलेजला जाऊन त्यांनी ॲडमिशन घेणं गरजेचं आहे. जर तुम्ही ॲडमिशन अजूनही घेतलेलं नसेल, त्याची सीट निश्चिती फी 1000 रुपये भरलेली नसेल आणि उद्या शेवटचा दिवस असल्याने तुम्ही जर उद्यापर्यंत ॲडमिशन घेतलं नाही तर तुमच्या हातून ती सीटही निघून जाईल, ते कॉलेजही निघून जाईल आणि कॅप टू आणि कॅप थ्रीमधनं पण तुम्ही बाहेर पडाल, कारण तुम्हाला एक नंबरचा ऑप्शन म्हणजे तुमचा बेस्ट ऑप्शन मिळालेला आहे. तेव्हा या दोन सूचना मला द्यायच्या होत्या. काहीतरी जर मिळालं असेल तर कृपया बेटरमेंट करा 1000 रुपये देऊन आणि एक नंबरचा ऑप्शन असेल तर उद्या शेवटची तारीख आहे, तुम्हाला ॲडमिशन घेण्याची. नाही घेतलं तुम्ही ॲडमिशन तर तुम्ही पूर्ण प्रोसेसमधनं बाद व्हाल. आणि ज्या विद्यार्थ्यांनी फ्रीज करून ॲडमिशन घेतलेलं आहे, वेल अँड गुड, सप्टेंबरमध्ये आपली जी कॉलेज आहे ते सुरू होणार आहे. ज्या विद्यार्थ्यांनी बेटरमेंट केलेलं आहे 1000 रुपये देऊन, त्यांच्या हाती एक सीट नक्कीच आहे. आणि 8, 9 आणि 10 ऑगस्टच्या रोजी तुम्ही ऑप्शन फॉर्म भरू शकता कॅप राऊंड 2साठी, त्यांना काहीही प्रॉब्लेम येणार नाही. Good luck.